पूर्व नमस्कार. पहा, लक्षात घ्या, आपलं चालू घडामोडीचं बुक आहे आणि हे बुक तुम्ही का घ्यायचे याबद्दल मी नेहमी बोललो होतो. तर पहा, आपण एक याच्यावर पेपर घेणार हा. याच्यावर घेणारा पेपर जर आपण पाहिला, आता पहा लक्षात घ्या, या बुकवर प्रश्न कसा असेल, मी तुम्हाला सांगितलं की बा 14 एप्रिलच्या अगोदर आपण याच्यावर आपला एक पेपर घेणार आहे आणि त्या पेपरमध्ये तुम्हाला 100 प्रश्न, लक्षात घ्या, या 100 प्रश्नाचे 400 ऑप्शन आणि या 400 ऑप्शनचा आपण एक्सप्लेनेशन घेणार. म्हणजे उदाहरणार्थ मी जर प्रश्न विचारला, इकडे पहा, खालीलपैकी हा प्रश्न विचारला, खालीलपैकी कोणाला, लक्षात घ्या, महाराष्ट्र भूषण पुरस्कार, आता हे माझ्या पुस्तकातलाच हा पुरस्कार मिळाला नाही, प्रश्न पुस्तकाच्या बाहेर एकही नसणार. पहिलं प्राईज मी तुम्हाला सांगितलं जवळपास 10,000च्या जवळपास आहे, कळलं का? आणि हा पेपर अतिशय महत्त्वाचा असेल, प्रत्येक पोराचा फायदा होईल. आता याच्यामध्ये या ठिकाणी ऑप्शन आहे, समजा लक्षात घ्या, पु ल देशपांडे पहिलं ऑप्शन आहे, या ठिकाणी दुसरं ऑप्शन आहे, पोरं लक्षात घ्या, सुलोचना लाटकर, काय आहे सुलोचना लाटकर. यामध्ये तिसरं ऑप्शन आहे मंगेश पाडगावकर, मंगेश पाडगावकर. आणि यामध्ये चौथं ऑप्शन आहे बब्या, काय ऑप्शन, आशा पूर्णा देवी. आता हा मी विचारलेला प्रश्न आहे, मी का म्हणलं की बाबा हे चालू घडामोडीचं पुस्तक वाचताना तुम्हाला याच्यामध्ये काय फायदा होईल, कारण मी याच्यात डाटा देण्याचा प्रयत्न केला आहे आणि मी सांगितलंय कसं ते लक्षात घे. मग याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर कर की प्रश्नाचं उत्तर आहे आशा पूर्णादेवी, हे आपल्याला माहीत झालं, माहीत झालं. मग मी तुला डायरेक्ट इथं शॉर्टकटमध्ये त्याच पेपरवर लक्षात घ्या, तुम्हाला कोरी जागा ठेवायची आहे. मग इथं लिहिणार तू महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्राचा सर्वोच्च सन्मान, पुरस्काराची सुरुवात 1995, पुरस्काराचं स्वरूप, सध्या रक्कम आहे 25 लाख, शाल श्रीफळ सन्मानपत्र कुठल्याही पुरस्कारामध्ये असते बब्या. मग पहिला पुरस्कार कोणाला मिळाला, पु ल देशपांडे यांना. चला ऑप्शनमधलं एक उत्तर मिळालं आपल्याला. आता नंतर पहिला महिला पुरस्कार म्हणजे महिला म्हणून कोणाला मिळाला, तर तो मिळाला लता मंगेशकर, वर्ष 1997. पु ल देशपांडे यांना 1996. आतापर्यंत 4 महिलांना पुरस्कार. मग त्यानंतर 2003 मध्ये मिळाला राणी बंग यांना, 2000 लक्षात घ्या 9 मध्ये मिळाला कोणाला रे, सुलोचना लाटकर. आणि 2019चा पुरस्कार देण्यात आला, महत्त्वाची गोष्ट, कोणाला बाब्या? आशा भोसले. चला, ही पण गोष्ट क्लिअर झाली. सर्वात शेवटचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार अशोक सराफ यांना देण्यात आला. झाली गोष्ट क्लिअर. 2024 मध्ये आपण हा पुरस्कार यांना दिलाय. आता एक गोष्ट क्लिअर करा, या ऑप्शनमध्ये मंगेश पाडगावकर आणि नानासाहेब धर्माधिकारी या दोघांना एकाच वर्षात हा पुरस्कार देण्यात आला, वर्ष 2008. आता पहा प्रश्नाचा ऑप्शन आशापूर्णा देवी. मग काय बाबा आशापूर्णा देवी, तुम्ही एक पुरस्कार पाहिला असेल, या पुरस्काराचं नाव आहे ज्ञानपीठ पुरस्कार. पुरस्काराची सुरुवात आहे 1965. पुरस्कार साहित्य क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल केला जातो. याच्यात भाषा येतात 22, मात्र यामध्ये इंग्रजी भाषेचा पुरस्कार 54व्या क्रमांकाचा देण्यात आला अमिताव घोष यांना. कळलं का? अमिताव घोष म्हणजे लक्षात घ्या. तर हा पुरस्कार 1965ला सुरू झाला. रक्कम आहे 10 लाख रुपये, काही पुस्तकात 11 लाख दिली. त्याच्यानंतर सरस्वती देवीची मूर्ती, लक्षात घ्या, जुनं नाव वाघदेवीची मूर्ती म्हणायचो आपण. हा पहिला पुरस्कार मिळाला जी शंकर कुरूप यांना. कोणाला मिळाला? जी शंकर कुरूप यांना. आता पहिला पुरस्कार महिला मिळवणारी 1978 आणि त्या महिलेचं नाव आहे बाब्या आशापूर्णा देवी. प्रथम प्रतिश्रुती नावाच्या, लक्षात घ्या, ह्या काव्यसंग्रहाला यांना हा पुरस्कार देण्यात आला. मग मेन गोष्ट काय आहे, आपण एका प्रश्नावरून अशा चारही प्रश्नाचं एक्सप्लेनेशन पाहिलं का नाही? मग पु ल देशपांडे बाबा 1996ला यांना महाराष्ट्र भूषण, सुलोचना लाटकर यांना 2009 मध्ये आहे आणि ही पुरस्कार विजेत्या तिसऱ्या महिला आहेत. मंगेश पाडगावकर, नानासाहेब धर्माधिकारी 2008 मध्ये दोघांना पुरस्कार देण्यात आला पहिल्यांदा. त्यानंतर आपण पाहिलं की बाबा ज्ञानपीठ पुरस्कार विजेता आशापूर्णा देवी ही पहिली महिला आहे. मग हे आपल्याला या पुस्तकातून आहे. मात्र एक आवर्जून सांगायला पोरो, झालं काय माहिती आहे का, पुस्तक मागवताना थोडा प्रॉब्लेम झाला. आपण पोरांनी एकदाच मागणी जास्त केल्यामुळं आपल्याकडे त्या पुस्तकाचा तेवढा पुरवठा करता आला नाही, त्याबद्दल क्षमस्व. मात्र आता पुस्तकाची प्रिंट करण्यात आलेली आहे. ज्या ज्या पोरांनी 10-12 दिवस झाले त्यांच्याकडे पुस्तक आलं नाही, उद्या परवा तुमच्याकडे पुस्तक येऊन जाईल. तुमचे 149 रुपये कुठेही मायनस जाणार नाही आणि तुमच्या 149न सरचे काय लय मोठे दिवस बदलणार नाहीत. म्हणून आता याच्यावर आपण पेपर घेणार, कारण चालू घडामोडीचा अभ्यास करताना याच्यात 40 इव्हेंट कोणते पाठ करायचे, कमी वेळात कसे लक्षात ठेवायचे, याच्या टेक्निक गोष्टी आणि थोड्या 2-3 गोष्टी अपडेट पण केल्यात. त्यानंतर एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची पोरो, याच्यावर आपण दर महिन्याला पेपर का ठेवायचा की तुम्हाला तो ऑनलाईन पेपर देता येईल किंवा ज्याला परभणीत येऊन शक्य झालं त्याच्या राहण्या खाण्याची व्यवस्था मला करावं लागेल, त्याला पेपरला फीस नाही, त्याच्यात तो पहिला आला तर त्यालाच पुन्हा प्राईज द्यायचं आहे. पण होईल काय की या पुस्तकावर घेतलेल्या पेपरमुळे डबल चालू घडामोडीला वेगळा वेळ देण्याची गरज पडणार नाही. आता आपलं पुढचं पुस्तक 2 मेला येणार आहे, तोपर्यंत या पहिल्या पुस्तकावर आधारित प्रत्येक गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजे आणि प्रत्येक डाटा त्यामध्ये इन्क्लूड करण्याचं काम केलं आहे. त्यामुळं पुस्तक प्रत्येकाने वापरावं, प्रत्येकाच्या कामा यावं यासाठी याच्यावर बोललोय. आतापर्यंत आपण ॲडव्हर्टाईज करायला आलो नाही. 1 एप्रिलला आपली नवीन बॅच, निवासी अनिवासी ऑनलाईन जी बॅच चालू आहे त्याच्यामध्ये लाईव्ह लेक्चर चालू आहे. नेमके 2 लेक्चर घेतलेत, पाहिलंय सर्वांनी. तर हे पुस्तक प्रत्येक लेकरापर्यंत पोहोचलं पाहिजे. दर 2-3 महिन्याला आपण बुक काढणार आहोत, सर्व लेकरांचा फायदा झाला पाहिजे म्हणून बोललोय. मात्र 10 एप्रिलच्या दरम्यान किंवा मिनिमम 11 नाहीतर लय झालं 13 एप्रिलला आपला पेपर होईल 100 मार्काचा. त्या 100 मार्कामध्ये मी आता सांगितलेला प्रश्न, त्याचे 4 ऑप्शन आणि त्या 4 ऑप्शनचं एक्सप्लेनेशन, त्याचा QR code येणाऱ्या पुढच्या पुस्तकात येणार. म्हणजे होणार काय, या पुस्तकाच्या बाहेरचा एकही प्रश्न येणार नाही. आणि त्यावर पहिलं प्राईज देऊ आपण 10,000 रुपये, दुसरं प्राईज देऊ 3,000 रुपये, तिसरं प्राईज देऊ 2,000 रुपये आणि 20 उत्तेजनार्थ पारितोषिक काढू. या पुस्तकाच्या बाहेर एकही प्रश्न असणार नाही. त्यानंतर जे 100 प्रश्न असतील त्या 100 प्रश्नामध्ये जे 400 ऑप्शन असतील त्याच्यावर स्पेशल मी लाईव्ह लेक्चर यूट्यूब माध्यमातून घेऊन हे पुस्तक डायरेक्ट पाठ झालं पाहिजे तुम्हाला. याच्या कोणत्या पेजवर काय आहे, कसा प्रश्न विचारला, त्याचं एक्सप्लेनेशन काय आहे, या प्रत्येक गोष्टीवर मी भर देणार आहे. म्हणून हे पुस्तक प्रत्येक पोराकडे असावं याची काळजी घ्या. 149 रुपयावर हे बुक मागून घ्यायचे. मागून घेतल्याच्या नंतर, ऑर्डर केल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात घ्या, त्याचा यूट्यूबला मी खाली लिंक द्यालो, त्या लिंकला टच करा, तुमचं नाव, गाव, पत्ता बरोबर टाका, पिनकोड बरोबर टाका. 5 ते 4 दिवसामध्ये बुक तुमच्यापर्यंत येईल. याच्या अगोदर अडचण सांगितली कशामुळे आलं नाही, मात्र इथून पुढे तशी अडचण येणार नाही. सर्व पोरांना पुन्हा नव्या वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. पुन्हा डायलॉग घालतील, आवळा दाखवून कवळा काढला तर नाही. एरिया आपल्या बोकाडीवर कोण बसायचं राहिला बाब्या, तर त्याच्यात मी 149 रुपयात काय आले तुला, ते मी घरपोच पुस्तक तू यापर्यंत आले. त्याच्यात पुन्हा मी काय असं आगाव काहीतरी चाळे लिहिले नाही, कामाचं आहे म्हणून बोललोय. ओके, सर्वांना शुभेच्छा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संध्याकाळी 9 वाजता भेटू पुन्हा याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर.